मेरुदंडाच्या बाहेरील भागात शीतल अशा चंद्रनाडीचे स्थान असते. तुपाचे लेपन तथा सेवन केल्याने चंद्रनाडी जास्त वेळ सक्रिय राहते. लग्नकार्य, वास्तुशांती, विहीर खोदणे, बोर पाडण्याची सुरुवात, दूर लांबचा प्रवास सुरू करताना या प्रक्रियेने चंद्रनाडी फार वेळपर्यंत स्थिर ठेवू शकतो. दक्षिणरूपी गरम पिंगळा नाडी मेरुदंडाच्या उजव्या भागाला स्थित असते. ही स्थित सूर्यनाडी कृष्ण पक्षाच्या प्रतिपदेला सूर्योदयाच्या वेळी तीन लहान चमचे मध खाल्ल्याने जलद गतीने सूर्यनाडी जास्त वेळ प्रवाहित राहते. यावेळी फार जलदगतीची तसेच कष्टाची कामे आरंभ करावीत, जसे की व्यायाम, गिर्यारोहण करणे, पळणे तसेच व्यवहारात शेअर मार्केटचे ट्रेडिंग इत्यादी कामे करू शकता.